नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण कुरकुरीत कॉर्नची भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन वाटी मक्याचे दाणे घेतलेले आहेत सोलून. मक्याचे दाणे मिक्सरमध्ये टाकायचे, त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे बारीक काप करून टाकायचे आणि हे सर्व मिक्सरला पल्स मोडवरती जाड बारीक वाटून घ्यायचं. आता एका बाउलमध्ये मक्याच्या दाण्याचं वाटण काढून घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी बेसनपीठ टाकायचं. सर्व बेसनपीठ एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, जशी गरज वाटेल तसं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा जिरे आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. व्यवस्थित मिक्स करायचं. इथं मी मीठ टाकायचं विसरले होते, पुन्हा लक्षात आलं. आता मीठ टाकायचं यामध्ये चवीनुसार आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण मक्याच्या दाण्यांनाच खूप जास्त पाणी सुटतं, त्यामुळे बॅटर अगोदरच पातळ होतं. आणि आता जशी गरज पडेल तसं राहिलेलं सुद्धा बेसनपीठ यामध्ये टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती तुम्ही पाहू शकता बॅटर तयार आहे. आता याची आपण भजी तयार करून घेऊया. कढईमध्ये भजी तयार करण्यासाठी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे का नाही त्यासाठी बॅटर थोडंसं तेलामध्ये टाकून पाहायचं. आता तुम्ही पाहू शकता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये भजी तयार करून घ्यायची. भजी तेलामध्ये सोडल्यावर मीडियम फ्लेमवरती दोन मिनिटांसाठी भजी छान तळून द्यायची आणि त्यानंतरच पलटी करायची, म्हणजे भजी कढईला चिकटत नाही. आणि बदामी रंगावरती भजी छान तळून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. नेहमीच्या भज्यांपेक्षा कॉर्नची भजी तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, कारण आतमध्ये ते कच्चेच राहतात. त्यामुळं नेहमीच्या भज्यांपेक्षा कॉर्नची भजी थोडीशी जास्त गडद रंगावरती तळायची. आता इथं भजी तयार आहे. याचप्रमाणे मी आणखी एक बॅचसुद्धा तळून घेते. नेहमी त्याच त्याच प्रकारची कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी खाण्यापेक्षा कॉर्नची भजी खूप जास्त कुरकुरीत होतात आणि चविष्टसुद्धा होतात. नक्की ट्राय करा. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका वेगळ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.